आपण ही दृश्य पाहू शकतो. ही दृश्य आहेत लातूरमधली. लातूरच्या इटकूर गावात Uddhav Thackeray सध्या दाखल झालेले आहेत. पावसामुळे जे काही नुकसान झालंय त्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्याकरता Uddhav Thackeray आज दौऱ्यावर आहेत. मराठवाड्यात अतिवृष्टी झाली आहे आणि सध्या ते इटकूर गावात दाखल झाले. Uddhav Thackeray सध्या धाराशिवच्या इटकूर गावात दाखल झालेले आहेत. शेतकऱ्यांसोबत ते संवाद साधतायत. अतिवृष्टीमुळे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांची व्यथा ऐकण्यासाठी Uddhav Thackeray सध्या शेताच्या बांधावर पोहोचलेत. धाराशिवमधल्या इटकूर गावात Uddhav Thackeray सध्या दाखल झाले. आपण पाहू शकतो Uddhav Thackeray ंच्या आजूबाजूला शेतकऱ्यांनी गराडा घातलाय. आपण पाहू शकतो शेतकऱ्यांनी Uddhav Thackeray ंना गराडा घातलेला आहे. नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्याकरता Uddhav Thackeray आज मराठवाडा दौऱ्यावर आहेत. जी काही अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे जे नुकसान झालंय त्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्याकरता Uddhav Thackeray हे इटकूर गावात सध्या दाखल झालेत आणि या क्षणाची ताजी दृश्य सध्या तुम्ही Saam TV च्या माध्यमातून पाहू शकता. मोठ्या प्रमाणात शेतकरी देखील इथे जमा झालेत. आपली व्यथा मांडण्यासाठी ते Uddhav Thackeray ंना भेटण्याचा प्रयत्न करतात. आपण पाहू शकतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.